चला, घरापाशी बाकडे घरापाशी.
आम्ही मंदिरात जाऊ पालिकेला मंदिर जाऊ द्या की.
हा, इथं अमोलच्या घरापाशी ती पुढची शिर्की कंपनी आणि देशमुख कंपनी ही 10-12 बसते ती.
ग्रामपंचायतीने आणलेली बाकडं.
स्वतः
काय?
तिथं एक नाही मागितलं.
अरे भाऊ, एक फक्त बाकडे योग्य ठिकाणी बसते, मठात ठेवले होते लोकांना गरज
हा, ते ते बी पाहिजे, हा.
शेळगाव चौकात पण शेळगाव चौकात ते ठेवलंय की मेन रोडला एक ठेवलंय.
तू कुठे आहे?
टर्नल दोन आहेत तिथे.
बरं.
माणसाची बसायची सोय होते मठात
मठात. तुम्ही सदस्य केलं म्हणजे तुम्हाला झालं वार्डात.
कुणास सामान्य माणसाला
ए,
घरातली बाकडे
काय आहे? बरोबर आहे ना?
ठेवले ते.
घरात ठेवली तुम्ही कोणी?
मग काय घरात
चला, फोटो
100 बाकड्यापैकी घरात किती येते सांगा.
नाही, नाही, बरं, मला काय सांगायचं आहे, 110 बाकडी आणली, कुणी मागितली बाकडी?
घरात नाही.
कुठल्या गावातल्या माणसा अर्ज केला होता तुम्हाला ही बाकडी आम्हाला पाहिजे ती कुणी मागितली?
मी मागितलं आपल्या लोकांची सोय बसायसाठी.
बरं ठीक आहे, मग सोय व्हायची तुमचं मंदिर त्यांच्यात ठेवायचे का?
नाही, असं नाही, असं नाही.
अशी ठेवली ती आमच्या वार्डात. आमची इथं ठेवलेलं बाकडं उचलून परत काँग्रेसच्या माणसाकडे ठेवलं का? नाही नाही, तुम्ही पट्टे माणूस आहे.
नाही, असं नाही करायचं.
बरं, तुम्ही म्हणतो तो त्याला अधिकार काय म्हणाय? तो कोण आहे? तो सरपंच आहे.
काहीच नाही.
मग ज्याला ज्यानं
नाही, ठेवल्यानंतर तुम्ही उचलून नाही दिलं.
नाही नाही, आम्ही आजी दादा, आम्ही स्वाभिमानी आहे, आम्ही लाचार असं नाही, आम्ही म्हणजे लाल उठून नाही कोणाच्या पाया पडत नाही.
नाही, तुमच्या इथं ठेवल्यानंतर उचलून नेत असताना तुम्ही म्हणलं पाहिजे बाबा नेऊ नका.
भांडायचं का?
भांडायचं कशाला उगाच? काय तुम्ही म्हणणार आता.
गरज आहे का भांडायची?
नाही नाही नाही, आणि तुम्ही परमिशन 2 बाय 2 जरी जिल्हे लावता त्याचं परमिशन दिलं की लावता.
आहे, 2 मिनिटं.
बाकीचे जे ज्याने ज्याने डिजिटल लावली ती त्यांचं किती परमिशन घेतलं?
आता घेतेत ना आता ते.
मग आम्ही आता आलो, आम्हाला त्या परमिशन कुठं आहे तुमचा ग्रामसेवक?
दादांचा वाढदिवस परमिशन घ्यायला.
दादाचा वाढदिवस आहे.
घ्या की इथं.
हा, काय बघत नाही.
क्लार्क आहेत की आमचे?
कोण क्लार्क आहे? दाखव दाखव क्लार्क.
त्यांना द्या की परमिशन.
काय परमिशन? एक मिनिट, एक मिनिट. तुला काय अधिकार?
काय
परमिशन द्यायला?
अहो, त्यांना पत्र देतील.
अहो, तो ग्रामसेवक नाही नाही, कोण सही करणार?
ग्रामसेवक येतील की जवळ?
ग्रामसेवक राजकारणी आहे ना? ही पुढे बोलायचं. नाही नाही, ही पुढे बोलायचं राजकारणी आहे का?
चिंचणीचं डिझेल लागलंय हॉटेलचं, त्याची परवानगी काढली.
हा, तिची परमिशन आहे का? ए विक्रम आहे परमिशन. हा, दे परमिशन, चल. आणि अर्ज कुणी केला दाखव, आणि जेवढी डिझेल आहे तेवढं सगळ्यांना दाखवायचं. आम्ही येड जावाय का? आता इथनं पुढे करेक्ट होईल, इथनं पुढे करेक्ट. आम्हाला काय वाटतं माझ्या का जाऊ दे की ती.
नाही हो. ती राहिलेलं नाही
वकील साहेब, तुम्हाला माहित नाही, कायद्याने याची कार्यक्रम व्यवस्थित करायला लागेल.
ती वांगी राहिलेलं नाही.
ॲडव्होकेट विश्राम कदम व्हायला लागेल तुम्हाला, नसेल तर येणार का फार वाईट आहे.
हा, पर्याय नाही, पर्याय पर्याय नाही.
तुम्हाला ग्रामपंचायत येणार घ्यायची असेल, गोरगरिबांना संपवायचं असेल तर ह्याची मुसक्यावाले पाहिजे, डोक्यात ठेवा. ही जो काँग्रेस आहे, जो मतदार त्यांचा आहे, त्याच्या घरात कॉन्क्रीट होत आहे, त्याच्या घरात चला, परमिशन बघूया.
बघूया, ती बघूया. परमिशन बघूया.
या सर बघा.
ए बघा परमिशन.
तुम्ही लांब का उभं राहता?
राष्ट्रवादी आक्रमक झाले.
अक्षराचं माणसं आहे.
काय 12 खाऊन आली सगळी.
हा, जा की. अर्ज किती तारखेला दिलाय?
16 तारखेला.
हा.
एडिट कधीपासून लागले?
16 तारखेपासून.
कुणी केला?
अर्ज कोणी केला?
मनोज रामचंद्र मोकाशी म्हणून.
कुठे होतं?
हा.
16 ते 22.
ती पावती कुठे दिली?
पाणी आम्हाला द्यायला मालक झाली.
थांबा, परमिशन काढलं आहे तो सरपंच आहे.
हा, दाखव.
सरपंच सही कुठे आहे?
ग्रामसेवक.
अहो, कोणाची सही नाही इथं. आम्ही पण ग्रॅज्युएट झालो की. हा, हे ते व्यवस्थित बघ, सरपंच ग्रामसेवकांना सही आहे का?
त्यांना दिलेलं ती आहे.
मी काय सांगतो ऐकून घे. दिलेला आम्ही काय एवढं मूर्ख नाही विक्रम. कोणाला बोलतो आपण करता का? मी पण आता लॉला ऍडमिशन घेतलंय. हे असले तुम्ही काढवा की बाहेर करता म्हणून. हा, हे सही जाऊ आणि ते पावती जाऊ. चाल, ह्याचा व्हिडिओ कर व्यवस्थित. हे कोण काय नाव आहे व्यवस्थित करायचं, सगळं व्यवस्थित करायचं. ह्यांचं ऑपरेशन करायचं आहे ना.
ह्याच्यावर पोच पण नाही.
हा, ह्याच्या पोच कुठं आहे?
नाही.
घ्या सगळी परत ती
म्हणजे परमिशन नाहीच आहे, म्हणजे याचा अर्थ परमिशन ग्रँट नाहीच आहे.
नाही नाही, सरपंच सही कुठं आहे? शिव धावतोय कुठल्या कुठल्या तर माणसाला धावल्यासारखा.
नाही, मागणी असेल पण ती ग्रँट नाही आहे, मंजूर नाही आहे.
लावला कसं त्यांना मग? लावला कसं?
मंजूर नाही ना ते.
हा, मग
ना मग ते चुकीचं आहे, काढायला पाहिजे, मग ते काढायला पाहिजे, मंजूर नाही ना.
तू 16 तारखेला ही 100 रुपये घेतलेला आहे. तुझी मंजुरी ह्याच्यावर ही कुठं आहे? सही कुठं आहे?
सही नाही, मग कसं काय लावला?
मंजुरी सही कुठं आहे?
ऐका की.
हा.
ही त्यांना दिलेलं आहे त्यांनी.
अरे मग बिगर सहीचं दिलेलं असतं का? तू काय सांगायला लागलायस?
त्यांना दिलेलं.
बिगर सहीच दिलं कसं काय?
बिगर सही देते ती.
ऐका, आता मुळात मी दिलेलं नाही पहिलं, हे राहुलनं दिलेलं आहे.
नाही, तू अजून
नाही, कोणी जर दिलं तर ते चुकीचं आहे ना.
सही नाही त्यावर, सही त्यावर सही नाही.
बिगर सहीच दिलं कसं?
सरपंचाच्या किंवा ग्रामसेवकांना समाज सही आहे का त्याच्यावरती?
मग बिगर सहीच दिलं कसं काय?
आणि बिगर सहीची कसं परमिशन दिली?
मग बाहेर सही केलं जाते त्या.
चुकी झाली ते.
नाही, बाहेरचे कमोड सही केलं जाते.
दुसरं काय परमिशन? थांब, दुसरं काय, दुसरं काय परमिशन?
हे प्रत्येक वेळी ग्रामसेवक नसणार इथं आता परमिशन.
ग्रामसेवक कधी नसते ते माहितीच आहे. आता पण आता पण नाही.
नाही, नाही, एक मग हे करायचं कसं आहे?
हे करायची कसं आहे?
नाही, ग्रामसेवक ग्रामसेवक नसताना ते.
सही करायचं का? अधिकार आहे का?
पण तुम्हाला काही नाही म्हणलोय का?
कोणाला? नाही नाही नाही, आमचा तो विषय नाही. परमिशन दाखवायची सरपंचाची आणि ग्रामसेवक
मला फोन आला ऑफिस आहे तुमच्या बॅनरची रीतसर परवानगी घ्या. मला फोन आला, मी रीतसर परवानगी घेऊन घेतली, म्हणून मी आज चेक करायला आलोय की किती जणांनी परवानगी घेतली.
जाऊ परमिशन, चला.
माझा राजकीय बॅनर होता का? विदाऊट राजकीय बॅनर असताना माझा मला पण लावलं माहित नाही, ते लावलं पोरांनी त्या मला सांगितलं परवानगी घ्या, मी घेतली रीतसर परवानगी.
एवढ्या जणांना दिलेलं.
आता एवढीच बॅनर लागलेत.
काढ सगळं. इकडे आता ती व्यवस्थित बघा.
एक मी आतापर्यंत फक्त चारच बॅनर लागलेत का?
नियम सगळ्यांना सारखा पाहिजे की नाही?
नाही, चार नाही, सगळी किती लावलीत बॅनर बघू आपण, तीच बघू. जरा परमिशन देऊ. घे दुसरं घे, चल.
दोन.
देवानंद कांबळे.
ज्याने आता आता थोड्या दिवसापूर्वी ही नियम चालू केला हो.
सूर्यवंशी.
अहो काल मी बाहेर लावला, मला फोन आला तर कायदेशीर सगळं चालणार आहे. म्हणलं सगळं कायदेशीर चालू जाईल की माझं काय अडचण नाही.
नाही, मला पण रात्री त्याचा फोन आला ना, काय ही असल्याशिवाय चालणार नाही म्हणून. ठीक आहे.
आता हे आधी दादाचा बॅनर लावा आले होते, आज वाढदिवस आहे.
मी आता काढायला तर ही नाही ग्रामसेवक नाही, मी काय करू?
यांना म्हटलं कायदेशीर सगळं.
परत तुम्ही जाणार म्हणणार आम्ही गेलं काढा, मग आम्ही काढून घेऊ.
हे अरुण मोहिते.
सही आहेत का बघ त्याच्यावरती?
नंतर हे
नाही, तो आत्ताचा शेवटचा हॉटेलच्या अर्जामध्ये कुठे आहे?
आता त्यांना पाहिजे.
नाव नाव नाव
हॉटेलवाल्याला लावला कसा? आणि तो पण चिंचणीच आहे तो.
नाव वाचायचं, नाव तिथं. हां, हे संदीप चव्हाण.
चव्हाण. नाही, ते हॉटेलवाल्याचं जे आता आहे.
अरे गावातल्या माणसं परमिशन आहे, हॉटेलवाल्याचं त्याच्यावर सही नाही, मग तो बाहेरच्या गावात येऊन लावतो आणि आम्ही लावायचं म्हणून परमिशन लागते का?
नियम सगळ्यांना सारखे ना सारखे ठेवा नियम.
थांबा, तो ग्रामसेवक येऊ दे, कुठं येऊ बघू. झालं की बिल सगळं नाही.
ह्यांचं म्हणणं काय, ते राहुलनं त्यांची परमिशन दिली का नाही ते चिंचणीची, त्याच्यावर ही जी पोस्ट घेतली त्याच्यावर सरपंचाची सही नाही.
आणि सरपंच सही नसताना तुम्ही पावती फाडली कशी आणि त्याला परवानगी दिली कशी?
दिली कशी?
तर राहुलनं जे त्याला दिलेले पोस्ट
आणि जर त्याच्याकडे ज्याच्यावर सही असेल तर मग ही फॉर्म बाहेर दिला काय?
कुठं कुठं आहे ना साहेब?
अहो, एक बॅनर लावला मी.
आलो म्हणजे कुठं कुठं आलाय?
मी नाही लावला, पोरांना लावला. मला फोन आला की वकील साहेब परवानगी घ्या.
कुठं?
सगळंच कायदेशीर चालू पाहिजे. माझं एकटंच नाही, सगळ्यांचंच कायदेशीर पाहिजे.
या लवकर लवकर. हां.
आता जो तो जाऊन बॅनर काढणार आहे का तुम्ही? त्याचा बॅनर इलिगल झाला ना बॅनर. हा,
पावती फाडली.
अरे पावती फाटल्या सरपंचाची आणि ग्रामसेवकाची सही नाही, मान्यता नाही, ह्याचा अर्थ मंजुरी नाही.
पावती फाडायचा प्रश्न नाही, मान्यता पाहिजे ना. मान्यता कुठे त्या अर्जावरती? सरपंचाने मान्यता दिले का? ग्रामसेवकाने मान्यता दिले का त्या अर्जाला? का तुम्ही घेणार आणि तुम्ही देणार? तुम्ही सगळं मालक झालाय का इकडं?
मग तुमच्या मनानं तुला काय अधिकार द्याला?
मी नाही दिलेलं सांगतो तुम्हाला.
हा,
अहो, 16 तारखेचा आहे, आज तारीख आहे 17, 18, 19, 20, 21.
अहो पावती फाटल्या ग्रामसेवकांना सही पाहिजे नाही.
अर्जाला मान्यता पाहिजे ना. हा,
ग्रामसेवकांना सही ठीक आहे, सरपंच नसेल तर ग्रामसेवक कोणापैकी दोघांपैकी पाहिजे नाही.
आज 6 दिवस झाले, तुम्ही सही घेऊ शकला नाही त्यावरती.
तहसीलदार कार्यालयात टोकन काढलं तरी 100.
काय रे, 6 दिवस सुट्टी होती.
विशालजी,
नाही नाही, सांगतोय की सुट्टी
हा,
विशाल, विशालजी, तहसीलदार कार्यालयात, सेतू कार्यालयात आज टोकन काढलं
दिवशी वगैरे येते परवाना मागायला, म्हणून
मग परवाना घेऊ देऊ नका ना, नाही तर अण्णासाहेबांची किंवा मॅडमची सही घ्या ना.
तर 100व्या दिवशी मिळतो आपल्याला दाखला. त्यावेळी तो दाखला निघाले असतो.
सही घेऊन ठेवलेलं आहे याच्यावर सरपंच आणि ग्रामसेवक त्याच्यावर.
काय ब्लँक ब्लँक वरती सही करताय? काय तुम्हाला वाटतंय का?
थांबा, हा तू व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, ब्लँकवर सही करतीस तू, काय सांगायला लागलास लागा चुकीचं?
हे काय ही योग्य आहे का? हा, ही ब्लँक वरती काय होतं?
तू आम्हाला शिकव.
याचा अर्थ काय होतं माहिती आहे?
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
उद्या मिसयूज होईल याचा.
नाही नाही, कसं एखादा रात्रीचा येतो, ऐकून घ्या.
रात्री अहो, मला सांगा, 16 तारखेचा अर्ज आहे, आज 22 तारीख आहे.
रात्रीचा कसा देतो परमिशन काढायला? हॅलो,
16, 17, 18, 19, 20, 21, 22, 7 दिवस झाले.
हां हां
त्याला दिलेला आहे, दिलेला आहे.
कुठे दिलंय सही?
हां, थांबा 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 थांबा.
कुठे त्यावरती? अर्जावर मान्यता आहे का बाकी?
नाही, ब्लँक आहे ना ती, ही ब्लँक कसं ह्याच्यावर सही कसं काय?
आणि हे ब्लँक जर तुम्ही असं करत असाल, हा
व्हिडिओ घे.
घेतो घेतो.
काय
काहीच लिहिलं नाही त्याच्यावर. हां,
अहो, याचा दुरुपयोग करायला उद्या कोणतरी.
अरे विक्रम, जी रितसर पाहिजे त्याच्यावर सही नाही आणि नको त्याच्यावर कशा सही घेऊन ठेवलायस तू?
तारीख सुद्धा नाही हो, तारीख सुद्धा नाही, तारीख सुद्धा नाही आणि सही काय
अहो, हे तुम्ही आता मला परमिशन द्यायची म्हणून हे केलं
मग ह्याच्यावर का नाही, ह्याच्यावर कसं नाही सांग बरं.
आता मला एक सांगा, हे ब्लँक वरती सही आहे त्या, आणि ज्यानं अर्ज दिलाय
हा,
हा.
त्याच्यावर सही शिक्के नाही.
त्यावरती सही नाही.
आणि परगावच्या माणसाचं तो पण.
किंवा अण्णासाहेब नसतील, समजून घ्यायचा.
हो, सारवा सारव काय समजून घ्यायचं आम्हाला?
पण महत्वाचा विषय आहे की याच्यावर सही शिक्के आहेत पण काहीच तारीख सुद्धा नाही त्याच्यावर.
तुम्ही किती किती आता समजून, तारीख सुद्धा नाही, काय सांगायला लागला समजून घ्यायचं.
हे चुकीचं आहे. मला एवढंच वाटलं, ते काय बोलले सगळं वकील साहेब कायदेशीर चाललंय, तुमच्या बॅनरची येऊन तुम्ही परमिशन घ्या, म्हणून मी म्हणलं कायदेशीर चाललंय का बघायला आलो मी.
हा,
तुम्हाला कुणाचा फोन आला?
आता काय
अण्णासाहेबांचा फोन आला, आला फोन मला, रेकॉर्डिंग माझ्याकडं.
त्याला आपण देतोय काय
अण्णा साहेबांचा झाला
आला की फोन मला. आणि बघा, मी त्यांना म्हटलं कुठल्याही राजकीय पक्षाचा बॅनर नाही, कुणी लावला हे पण मला माहित नाही. नाही तुमचा फोटो आहे, तुम्ही आला पाहिजे. तर शुभम, मी बाहेर होतो, साताऱ्याला होतो, शुभम पाटणकरला पाठवलं मी शेवटी परमिशन घ्यायला. विचारा, 100 रुपये त्याला दिलं आणि जा परमिशन घेऊन ये. मी साताऱ्याला होतो.
बिगर परमिशनचं नाही कोणाचं.
अहो हाय ना, बिगर परमिशन झालं.
अहो आता ते हॉटेल आहे की हॉटेल काय सांगता तुम्ही?
बिगर परमिशन
हॉटेलचं परमिशन आहे का?
कुठे आहे?
त्याच्यावर आहे का बघा ना.
पावती फाडली म्हणून होत
पावती फाडलं म्हणजे नाही, त्याच्यावर सही आहे का ग्रामसेवकांना समाज ही जी सरपंचाची?
ऐकून घे.
हा.
कसं असतंय, फॉर्म इथं सह्या करून ठेवलेला आहे, त्याला तो सहीचा फॉर्म दिलेला असणार आहे, तिचं पावती.
ए त्याला फोटो कर, फोटो कर.
काढून होतो. दाखव त्यांना.
फोन
ते कार्बन कॉपी आहे ना ती?
दाखव की, दाखव.
कार्बन कॉपी दे आम्हाला, त्यासनी दाखव, त्यासनी बघू दे.
दाखव त्यांना सही आहे का?
मग त्याला सही काय बाहेर केली काय? ग्रामपंचायत बाहेर जाऊन सही केली काय?
अरे त्यासनी दाखव, त्यासनी खात्री दिसते.
त्याचे दाखव ना बाबा तू.
आत्ता दाखव त्यासनी. आणि तो कोण आहे ना त्याला मग व्हॉट्सअपला पाठव सहीचं दे.
आणि त्याला म्हणून सही तुझं
सहीचं व्हॉट्सअपला पाठव म्हणा.
दिलेल्या याच्यावर सही असणार आहे ना.
व्हॉट्सअपला पाठव, काय हरकत होती? शंका काढू आपली. घे घे इकडे.
नाही, शंकाकडेच काय संबंध?